थांबा, एक मिनिट थांबा ना.
आज नाशिक शहरामध्ये जो पतंग महोत्सव चालू आहे, त्याच्यामध्ये काही समाजकंटक हा नायलनच्या मांजा वापरतायत. आज नायलनचा मांजा किती घातक आहे. आज धोत्रे नामक जो मुलगा आहे, हा कामावून घरी चालला होता, त्याचा मांजा गळ्यात अडकून मृत्यू झालाय. मी सगळ्यांना विनंती करतोय, ज्यांच्याकडे नायलनचा मांजा असेल त्यांनी आत्ताच्या आत्ता फेकून द्या, कारण की त्याच्यामुळं एक जवान मुलगा मृत्युमुखी पडलाय. काही त्याचा गुन्हा नव्हता. तो गाडीवर त्याचा त्याचा चालला होता आणि अचानक मांजा त्याच्या गळ्यामध्ये आला गाडीसमोर. आज त्याचा नाही का गळा कापून त्याचा मृत्यू झालाय. मी नम्र विनंती करतो समाजकंटकांनो, तुम्ही हा मांजा फेका.